कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांना महसूल आणि महावितरण विभागाबाबत येणाऱ्या विविध अडीअडचणी समजावून घेऊन संबंधित कार्यालयांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसमवेत समक्षपणे चर्चा घडवून या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता कोपरगाव तहसील कार्यालयात जनता दरबार घेणार आहेत, अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाकडून देण्यात आली आहे. मतदारसंघातील बहुसंख्य नागरिकांचे अनेक शासकीय कार्यालयात विविध प्रकारची कामे असतात. त्या कामांचा पाठपुरावा करण्यासाठी सर्वसामान्य नागरिक, अपंग व्यक्ती, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, शेतकरी अशा सर्व स्तरातील सर्वसामान्य नागरिकांना विविध शासकीय कार्यालयात कामानिमित्ताने जावे लागते. शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच सर्वसामान्य नागरिक, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या संबंधित शासकीय अधिकाऱ्यांपुढे मांडून हे प्रश्न लवकरात लवकर कसे निकाली निघतील यासाठी आमदार आशुतोष काळे यांचा प्रयत्न असतो. त्यासाठी जनता दरबार हे उत्तम माध्यम असून आजपर्यंत अनेक नागरिकांच्या अडचणी जनता दरबाराच्या माध्यमातून सुटल्या आहेत. त्याच धर्तीवर सोमवार दिनांक आठ रोजी आमदार आशुतोष काळे यांनी पुन्हा महसूल आणि महावितरण विभागाशी संबंधित नागरिकांच्या अडीअडचणी आहेत अशा नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जनता दरबार आयोजित केला आहे. या जनता दरबारासाठी ज्या नागरिकांच्या अडचणी आहेत अशा नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या अडचणी व तक्रारी लेखी स्वरूपात मांडाव्यात, जेणेकरून कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्न निकाली लागतील यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाकडून करण्यात आले आहे. सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विघे, कोपरगाव.